पांडुरंगाच्या मनात जे असेल, म्हणजे सुप्रियाताई पण बोलल्या, मी पण बोलतो, आम्ही वारकरी संप्रदायाची माणसं आहोत. आज आषाढी एकादशीच्या पूर्व एकादशी आहे, आज निर्जला एक भागवत एकादशी, त्याच्यामुळे विठ्ठलाच्या मनात जे असेल ते होईल.
बहीण भाऊ कधी एकत्र येतील महाराष्ट्रात?
पांडुरंगाची इच्छा असली तर आषाढी एकादशीपर्यंत तेही होईल.
काही चर्चा सुरू आहे त्या पद्धतीने?
अजून तसा काही प्रस्ताव असल्याचं कळलेलं नाही, पण दहा तारखेला पक्षाचा मेळावा पुण्याला होतोय, त्यामुळं दहा तारखेपर्यंत आपण वाट बघा.
नाही, सुप्रियाताई परदेशातून आल्यानंतर पवार साहेबांनी म्हटलं की या संदर्भातल्या चर्चा होतील, तर काही चर्चा सुरू झाल्या आहेत का?
कुठल्याही चर्चा नाहीत आणि दोघांनाही एकत्र येण्याचा कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही. मध्यंतरी प्रेसमध्येच बातम्या चालल्या की आमच्या पक्षाकडून विरोध आहे, असा कुठलाही विरोध असण्याचं कारण नाही. शेवटी पवारसाहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, पवारसाहेब मार्गदर्शक आहेत. पवारसाहेब दादा जे काही आम्हाला आदेश देतील तो आदेश आम्ही म्हणजे तो आदेश शिरसावंद्य म्हणून आम्ही पुढे जाऊ.
मग तुम्ही आषाढीचा उल्लेख केला तर काहीतरी सुरू आहे असं याचा अर्थ.
पांडुरंगाच्या मनात जे असेल, म्हणजे सुप्रियाताई पण बोलल्या, मी पण बोलतो, आम्ही वारकरी संप्रदायाची माणसं आहोत. आज आषाढी एकादशीच्या पूर्व एकादशी आहे, आज निर्जला एक भागवत एकादशी, त्याच्यामुळे विठ्ठलाच्या मनात जे असेल ते होईल. आषाढी एकादशीचाच मुहूर्त कशाला, कुठलाही मुहूर्त असू शकतो आणि पण तुर्तास तरी कुठलाही प्रस्ताव नाही.